पुस्तक आपले भविष्य भारतीय संविधान, लेखक सुभाष वारे. प्रकरण क्रमांक सोळा. धर्मनिरपेक्षतेचे राजकारण की धर्मनिरपेक्ष मुद्द्यांचे राजकारण? धर्मनिरपेक्षता या शब्दाचा अर्थ काय यावर आपल्याकडे खूपच कीस काढला जातो आणि तरीही गोंधळ कायम राहतो, किंबहुना वाढतो. धर्मनिरपेक्षता हा मुद्दा आपल्याकडे कायम हिंदू मुस्लिम किंवा हिंदू ख्रिश्चन अशा संदर्भात चर्चेला जातो. वास्तविक ज्या देशात एकाच धर्माचे लोक राहतात त्या देशातही धर्मनिरपेक्षता हे मूल्य आवश्यक असते. खरा मुद्दा असा आहे की आपण पुन्हा पुन्हा धर्मनिरपेक्षतेचीच चर्चा करत राहणार की सार्वजनिक जीवनात सक्रिय होण्यासाठी धर्मनिरपेक्ष मुद्दे शोधणार? म्हणजे असे की सर्व जाती धर्माचे स्त्री पुरुष ज्यासाठी सहजपणे एकत्र जमू शकतात तो धर्मनिरपेक्ष मुद्दा असतो. अनेक जण आपापल्या धर्माचे सण उत्सवात उत्साहाने सामील होतात. जातीनुसार वाटून घेतलेल्या महापुरुषांचे जयंती कार्यक्रम धूमधडाक्यात साजरे करतात. पण जिथे सर्व भारतीय सामील होऊ शकतात अशा राष्ट्रीय सणांच्या वेळी अनेक जण फिरायला कसे जातात? ज्या दिवशी अन्य कुठल्याही उत्सवापेक्षा आणि जयंतीपेक्षा सव्वीस जानेवारी, पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस नोव्हेंबर म्हणजे राज्यघटना दिन अधिक उत्साहाने साजरे होतील त्या दिवशी भारताच्या प्रगतीची दारे खऱ्या अर्थाने खुली होतील. त्याचप्रमाणे पिण्याचे पाणी मिळावे म्हणून काढलेला मोर्चा, शिक्षण हक्क कायद्याची अंमलबजावणी व्हावी म्हणून केलेले धरणे आंदोलन, सर्वांना रोजगार मिळावा म्हणून मंत्र्याला घातलेला घेराव ही धर्मनिरपेक्ष आंदोलने असतात. कारण त्या प्रश्नांचा त्रास सर्व जाती धर्मातील नागरिकांना होत असतो. म्हणजेच धर्मनिरपेक्षतेवरून राजकारण करण्याऐवजी जिथे सर्व जाती धर्माच्या व्यक्ती भारतीय या नात्याने एकत्र जमू शकतील असे धर्मनिरपेक्ष मुद्दे शोधून त्यांचे राजकारण करणे भारताच्या हिताचे ठरेल.